शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी. खरं तर आज सुवर्णयोग आहे, म्हणजे आपण टोमॅटो घेऊन मार्केटला आलो होतो आणि इथं आलेला असताना एक अभिमानास्पद गोष्ट मला दिसली. आपल्या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील वरकुटे गावचे शेतकरी बांधव माझ्यासोबत आहेत. आपण त्यांचा सत्कार झालेला आता बघत असाल. त्यांचं पुष्पगुच्छ देऊन, श्रीफल देऊन, शाल श्रीफल देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झाला आहे. खरं तर पेढे वाटले जात होते खाली, मी मार्केटच्या खाली होतो आणि तिथं पेढे वाटल्यानंतर उत्सुकतेपोटी विचारलं मी की बाबा नक्की कशाच आहेत. आणि जेव्हा एखाद्या शेतकऱ्याला चांगला भाव मिळतो, त्यानं अविरत केलेल्या कष्टानंतर त्याला ज्यावेळेस एक चांगलं फळ मार्केटमध्ये मिळतं आणि त्याचा जो आनंदोत्सव असतो त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी मी इथं आवर्जून इथं उपस्थित झालोय आणि आपल्या सर्वांना एक प्रेरणा मिळावी, कारण शेतीमध्ये खूप मोठा संघर्ष आहे आपल्या सर्वांना आणि या संघर्षामध्ये टॉनिक म्हणून जे काम करतं एखाद्या शेतकऱ्याचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर ज्यावेळेस ठेवलं जातं आणि त्यांचं जी धडपड आहे, त्यांचं जे शेतामध्ये कष्ट आहे, याच्यातून ज्यावेळेस एखादं यश आपल्याला दिसतं त्यावेळेस आपण सुद्धा शेतीमध्ये चांगलं काम केलं पाहिजे अशा पद्धतीची प्रेरणा आपल्या सर्वांना मिळावी म्हणून खरं तर मी हा व्हिडिओ या ठिकाणी करतोय. आपण जाणून घेऊया आज तब्बल म्हणजे आज हे जे आपले शेतकरी बांधव आहेत यांचा जो माल आहे तो तब्बल 250 रुपये किलो या दरानं डाळिंब यांचं विकलं गेलंय, जो या वर्षीचा हायेस्ट दर आहे.
50.
आणि खूप चांगलं आता त्यांच्या हातामध्ये आपण पट्टी आहे, म्हणजे पट्टी आहे आणि त्यांनी आताच इथं पट्टी वगैरे घेतलेली आहे. तर खूप चांगलं एक उत्पादन त्यांनी घेतलंय. त्यांची गोळी सुद्धा मला वाटतं त्यांचा जो 78 रुपयानं त्यांची गोळी जो शेवटचा माल आहे तो सुद्धा गेलेला आहे.
2 रुपये.
खूप चांगला दर त्यांना मिळालेला आहे. याची तुम्हाला मी हे सुद्धा शेअर करेन नक्कीच हे सुद्धा. आणि हे खोटं नाही, म्हणजे शेतकऱ्याला प्रतिकूल वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण शेतीमध्ये काम करत असतो आणि एखादं उत्पादन घेत असतो तेव्हा बाजारात सुद्धा ते चांगल्या दरानं विकत असतं. आपण सुरुवातीला या ठिकाणी ज्यांनी शेतकऱ्याच्या मालाचं मोल करून दिलंय, चांगल्या पद्धतीचं त्यांना त्याचं हे करून दिलंय, पैसे करून दिलेत. खरं तर मार्केटमध्ये विकणं सुद्धा खूप अवघड आहे आणि तसं माल ओढून विकणं ही सुद्धा एक कला आहे. आणि आपण BTC म्हणजे भारत ट्रेडिंग कंपनीच्या ऑफिसमध्ये आहे सध्या. त्यांचे जे ओनर आहेत त्यांच्याशी आपण थोडंसं बोलूया की आज कशा पद्धतीचं मार्केट झालेलं आहे, कशा पद्धतीचा दर मिळाला आहे आणि डाळिंब उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी त्यांचा काय सल्ला आहे तो सुद्धा आपण जाणून घेऊया. आपण नमस्कार.
नमस्कार.
तर आम्हाला सांगा डाळिंब बाजारात काय चाललंय, म्हणजे आज विक्रमी दर मिळताना आम्ही बघतोय, तर कशी परिस्थिती आहे मार्केटची आज?
आज रोजी दिनांक 31/7/2024 रोजी आपले सोलापूर जिल्ह्याचे शेतकरी भाऊराव कोकरे यांचा डाळिंब माझ्या दुकानावर आला होता. सध्याची परिस्थिती अशी आहे की सगळीकडं पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये डाळिंबीला मागणी आहे आणि डाळिंबीचे बागा सर्वीकडे कमी झालेले आहेत मर रोगामुळं, तेलकटमुळं.
हो. ओके.
आणि एवढं रोग असल्याबद्दलही भाऊरावनं एवढं सुपर माल आणलेला आहे बाजारात की त्यांचा बारीक गुटी गेलेली आहे 102 रुपये किलोपासून 250 रुपये किलो. हे आमचे सर्व सोलापूरकरांना जे ना हे लई मोठी अभिमानाची गोष्ट आहे की सोलापूर जिल्ह्यात एवढं सुपर माल, सुपर क्वालिटीचा माल काढणं जे ना हे जोक नाही.
बरोबर.
त्याबद्दल आम्हाला लई अभिमान झाला. आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे भाऊरावांचा.
ओके.
आणि माझ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की जे डाळिंबचे शेतकरी आहेत तिने जागेवर माल द्यायची गडबड करू नका. इथनं 2 महिने 2.5 महिने जे ना बाजारात किंवा ऑल ओव्हर इंडियामध्ये डाळिंबीला भरपूर पैसे होतील.
पैसे.
त्यासाठी तुम्ही जागेवर माल देऊ नका. आपापले जवळचे मार्केट किंवा सोलापूर मार्केटमध्ये तुम्ही माल आणा आणि चांगले ते चांगले पैसे करून घ्या.
ओके. तर अशी परिस्थिती आहे शेतकरी मित्रांनो, डाळिंब उत्पादकांसाठी ही खरंच आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही केलेलं जे प्रतिकूल वातावरणामध्ये जे केलेलं काम आहे त्याचं चीज यावर्षी होणार आहे असं यांचं म्हणणं आहे. खरंच आपण जागेवर देण्याची गडबड करू नका, अंदाज घ्या मार्केटचा, सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तुम्ही मालाची विक्री करा, कारण मार्केटिंग हे खूप मोठा विषय आहे. पिकवणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच मार्केटिंग सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता आपण मुख्य हे जे आहेत आपले जे शेतकरी आहेत, खरं तर त्यांचा जो आनंद आहे तो निश्चित त्यांच्या चेहऱ्यावर मला मगापासून दिसतोय. अभिमान वाटावा, आपल्या सर्वांनाच अभिमान वाटावा असा हा क्षण आहे की बाबा 250 रुपये म्हणजे चांगला दर आहे, म्हणजे जोक नाही, म्हणजे त्या मालाची क्वालिटी पण तशीच असावी लागणार आहे आणि त्याच्यासाठी तेवढा संघर्ष पण करावा लागणार आहे, कारण वातावरण किती घाण आहे किंवा किती खराब आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. डाळिंबला तर सेटिंगच होत नाही, तिथून सुरुवात असते त्याची की सेटिंग न होण्यापासून मग खरडा आला, डांबरी आला, तुमचा कूज आली, तेलकट आला, बऱ्याच गोष्टीवर मात करून हे उत्पादन घ्यावं लागत असतं. ते आता एवढं सोपं सहजासहजी राहिलेलं नाही आणि सोलापूर जिल्ह्यात तर खूप मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागतंय. निश्चितपणानं आपण भाऊरावांकडे येऊया. तुमचं अभिनंदन आहे की तुम्ही एक चांगला दर घेतलाय आणि त्याचं म्हणजे आज किती कॅरेट होती आपली?
आज आपली 52 कॅरेट.
आपलं नाव जरा एकदा पूर्ण मोठ्याने एकदा सांगा.
भाऊराव बलभीम कोकरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, राहणार वरकुटे.
ओके.
वरकुटे.
आज किती कॅरेट आणि कितवा तोडा आहे आपला हा?
कितव्यांदा घेऊन आलाय आज आपण?
आपले चौथी खेप आहे.
चौथी खेप आहे आज आपली. ओके. आणि चौथ्या खेपेला किती कॅरेट आणलेत आज आपण?
52 कॅरेट आहे.
52.
52 कॅरेटाची पट्टी लागली 34.
1 लाख.
मित्रांनो, माझ्यामध्ये हातामध्ये ही पट्टी आहे आणि याच्यामध्ये 52 कॅरेटची पट्टी 1,34,944 रुपयांची ही पट्टी आहे.
34,000
म्हणजे 1 टन मालाची, एका टनाची पट्टी 1,34,944 रुपयांची ही पट्टी आहे.
एका टनाची. 34,000.
मला सांगा, आपली झाडं किती आहेत? टोटल क्षेत्र किती आहे तुम्हाला?
टोटल आहे 7.5 एकर.
7.5 एकर जमीन आहे.
आणि डाळिंब आहे 1.25 एकर.
1.25 एकर. बर.
450 झाड आहेत.
1.25 एकरामध्ये 450 झाडं बसवलेली आहेत. आणि साधारण कितव्या वर्षाचा बहार आहे हा?
बहार आहे 7व्या वर्षाचा.
7व्या वर्षाचा. म्हणजे 7 वर्ष ती झाडं अजूनही चांगली आहेत.
अजूनही चांगले.
म्हणजे आव्हान आहे यावर्षी. म्हणजे आपण बघतोय 3-4 वर्षामध्ये झाडं काढावं लागत आहेत.
काढावं लागतं,
मर रोग आहे.
मर रोग आहे, पिनहोल आहे, बरेच अडचणी त्याला आहेत आणि तरी सुद्धा तुम्ही 7वा बहार सुद्धा यशस्वी केलाय.
काढावं मर रोग आहे. काही पण सातवा बहार आहे. हो, बऱ्यापैकी उत्पन्न दिलेलं आहे.
म्हणजे डाळिंब शेतीनं बऱ्यापैकी तुम्हाला कायम उत्पादन दिलंय, त्यामुळे तुम्ही 7 वर्ष ठेवताय म्हणजे निश्चितपणानं तुम्हाला चांगला वातावरण या वर्षीचं कसं होतं आणि कशी काळजी घेतली त्या संदर्भात थोडंसं?
हो, उत्पन्न चांगलं. ह्या महिन्यात तर भरपूर हवामान बेकार होतं, तरी पण आपण मार्गदर्शन आपल्याला चांगलं भेटलं मास्तरचं.
हो. बर बर बर.
त्याने नुसत्या फवारण्यावर का असे लोक बाजारात म्हणते की तुम्ही काय झाकलं होतं आणि काय केलं होतं बागाला.
बर बर. अशा पद्धतीची क्वालिटी आहे.
हो, अशा पद्धतीची क्वालिटी.
ओके. किती
काय झाकलेलं नाही, काय नाही, फक्त फवारण्या वेळेवर टायमाला व्यवस्थित सगळं केलेलं.
म्हणजे प्रोटेक्शन वगैरे वरून जे आता बघतोय आपण तसलं काही न करता
नाही, काही सुद्धा नाही, फक्त फवारणी एक दिवसाआड फवारणी.
टाइमच्या टाइमला तुम्ही त्या फवारण्या वगैरे वेळच्या वेळी घेऊन मग कूज असेल, करपा असेल, ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही काम केलंय चांगलं आणि त्याच्यामुळं मालाला शायनिंग पण खूप असणार आहे.
हो, वेळच्या वेळी काय नाही, कायमशीर काम.
म्हणजे एवढ्या दरानं माल जातोय म्हणजे खूप चांगली शायनिंग पण.
हो, खूप शायनिंग. एक नंबर सोलापूर मार्केटमध्ये एक नंबर म्हणजे माल.
एक नंबरचा माल होता. रान साधारण कसं आहे? म्हणजे तांबड तोंडी आहे किंवा मुरमट आहे?
साध आहे, तांबट मुरमट.
बर बर. म्हणजे त्याच्यामुळं सुद्धा ती क्वालिटी तुम्ही आणू शकलाय. म्हणजे तसं तर आपल्या शेतकऱ्यामध्ये आहे की म्हणजे खडकाळ रानं खरं तर
पाहिजे
चांगले डाळिंबाला
डाळिंबाला चांगला सपोर्ट करतात.
डाळिंब
चांगले सपोर्ट करतो.
निश्चित. म्हणजे आज किती उत्पादनाची, म्हणजे किती टन माल निघू शकतो आपला?
10 टन माल निघू शकतोय आज.
आरामशीर 10 टन मालापर्यंत तुम्ही 1.25 एकरामध्ये माल काढू शकता.
हो, 1.25 एकर काढू हो, क्वालिटी.
क्वालिटी माल सगळा. बर. साधारण आपल्याला दर तर आपण बघतोय म्हणजे खूप चांगला आपण 100 रुपयाचा जरी दर धरला
खूप चांगला दर आहे.
10 लाख.
तरी 10 लाख रुपये होऊ शकतात.
10 लाख रुपये होते.
व्यवस्थापनावर साधारण किती खर्च आलाय आपल्याला? म्हणजे 2 लाख रुपये तुम्ही खर्च त्याच्यासाठी केलेला आहे.
2 लाख रुपये आला केला.
म्हणजे हा, म्हणजे 8 लाखापर्यंत तरी एकरी उत्पादन तुम्हाला डाळिंब शेतीतून मिळतंय.
8 लाख रुपये आपले भेटतं. मिळतं.
मित्रांनो, खरं तर योगायोग आहे हा. तुम्हाला सुद्धा हे बघायला मिळालंय किंवा मला यांची भेट झाली, हा निव्वळ योगायोग आहे. माझी पट्टी घेण्यासाठी मी काउंटरला आलेला असताना हातामध्ये पेढा आला आणि एखाद्या शेतकऱ्याचं पैसे झालं म्हणून पेढा वाटला जातोय. ही खूप विलक्षण असा आनंद होता. मी वर आलो आणि यांची भेट घेतली. तुम्हाला सर्वांना यातून प्रेरणा मिळावी हा त्याचा मागचा उद्देश आहे. शेतीमध्ये काम करत असताना संयम राखणं सुद्धा खूप अवघड झालंय, कारण सातत्यानं येणारं अपयश आपल्याला निश्चितपणानं शेतीपासून दूर जाण्याला भाग पडतंय. आणि मग कशाचीच जर तिथं शाश्वती नसेल ना, दराची शाश्वती आहे ना उत्पादनाची शाश्वती आहे, निसर्ग एकीकडनं छळतोय, सरकारी धोरणं एकीकडनं मारतायत आणि मग सगळ्या गोष्टीवर मात करून सुद्धा उत्पादन आणून जर त्याचे पैसे होत नसतील तर शेतकरी जगणार तरी कसा, हा प्रश्न असताना निश्चितपणानं आजची ही घटना आपल्याला आशेचा किरण सुद्धा आपल्या मनामध्ये निश्चितपणानं निर्माण करणारी ही हे आहे. असंच काम, अशाच चांगल्या गोष्टी पाहायला मिळाव्या शेती क्षेत्रामध्ये. शेती क्षेत्रामध्ये अनेकांचे ज्यावेळेस असे पैसे होतील त्यावेळेस निश्चितपणाने एक सकारात्मक संदेश आपल्या नवीन पिढीला सुद्धा शेतीमध्ये आपल्याला देता येईल. आपल्या सर्वांच्यासाठी ही कथा यशोगाथा, योगायोगानं झालेली ही यशोगाथा आपल्या सर्वांना प्रेरणा देणारी ठरावी एवढीच सदिच्छा या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.